नगरपरिषद धामणगाव रेल्वेतर्फे दिव्यांग बांधवांना त्यांच्या हक्काचे पाच टक्के निधी वाटप करून संविधान दिन साजरा. आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस संविधान दिनाचे औचित्य साधून नगरपरिषद कार्यालय धामणगाव रेल्वे येथील दिव्यांग विभागाअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचे पाच टक्के निधी शासकीय तरतुदीनुसार दिव्यांग बांधवांना एकूण तीन लक्ष एकोणपन्नास हजार नऊशे वीस रुपयाचे निधीचे वाटप प्रशासक तथा मुख्याधिकारी अमोल माडकर यांच्या उपस्थित धनादेशद्वारे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा करण्यात आली. धामणगाव नगर परिषद हद्दीतील एकूण मात्र दोनशे आठ दिव्यांग बांधवांना लाभ प्रदान करण्यात आला आहे. या कार्यक्रमावेळी नगर परिषदेचे सर्व विभाग प्रमुख, कर्मचारी, बंधू भगिनी व बऱ्याच मोठ्या प्रमाणात दिव्यांग बांधव हजर होते. संविधान दिनी दिव्यांग निधी वाटप करून नगर परिषद कार्यालय धामणगाव रेल्वेनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने संविधान दिन साजरा केला, अशी चर्चा सर्व दिव्यांग बांधवांमध्ये होती. यावेळी प्रशासक तथा मुख्याधिकारी अमोल माडकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
सव्वीस नोव्हेंबर अ, म्हणजेच संविधान दिन. तर आजच्या या संविधान दिनाचं औचित्य साधून अ, शासनाने ज्या गाईडलाईन दिलेल्या आहेत ते वेगवेगळ्या प्रोग्राम साजरे करायचे आहे, संविधानाची अ, प्रास्ताविकेचं वाचन करायचं आहे. त्याचसोबत आम्ही नगरपालिकेने सन दोन हजार चोवीस पंचवीसचे दिव्यांग बांधवांचा त्यांचा हक्काचा पाच टक्के निधीचे वाटप करण्याचा आज आम्ही या संविधान दिनी अ, निर्धार केलेला आहे. आणि आज सर्व चेक रेडी करून प्रास्ताविकेचं वाचन झाल्यानंतर आज त्यांच्या त्यांच्या हक्काचे सर्व दिव्यांग बांधवांना त्यांचे त्यांच्या हक्काचे पैसे त्यांच्या खात्यात जमा होतील. आणि अ, मला वाटतं की यापेक्षा वेगळा आणि आगळा वेगळा आणि चांगला संविधान दिन दुसऱ्या कशा प्रकारे साजराच होऊ शकत नाही. आणि सर्वांना समान न्याय, सबका साथ सबका विकास या ज्या गोष्टी याच्यामध्ये आलेल्या आहेत त्यासुद्धा आम्ही एक प्रकारे आजच्या दिवशी दिव्यांग बांधवाचे हक्काचे अ, पैसे देऊन तो साजरा करतो आहे. धन्यवाद.